आज संपूर्ण देशामध्ये वेगवेगळ्या अवयवदानाच्या प्रतीक्षेमध्ये लाखो रुग्ण आहेत आणि ही प्रतीक्षा कशी संपेल हे मोठं आव्हान आज भारत देशासमोर आहे. आणि त्यामुळे समाजातल्या प्रत्येक घटकांना वेगवेगळ्या इन्स्टिट्यूशननी ह्यासाठी समाजामध्ये जनजागृती करण्याची गरज आहे. अशाच प्रकारे डॉक्टर अनिता तारळेकर सामाजिक संस्थेच्या माध्यमातून नवी मुंबईतून संपूर्ण महाराष्ट्रावर ही जनजागृती कशी करता येईल ह्याचं पाऊल, याचा निर्धार केला आहे ज्येष्ठ हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर संजय तारळेकर यांनी. खरं तर शुश्रूषा हार्ट केअर ग्रुपचे मेडिकल डायरेक्टर डॉक्टर संजय तारळेकर मागील 40 वर्ष नवी मुंबईच्या हृदयाची काळजी घेत आहेत. हृदयाची काळजी घेता घेता ह्या सामाजिक चळवळीला त्यांनी सुरुवात केलेली आहे. नेमकी काय भावना आहे, काय प्रतिक्रिया आहे, काय भूमिका आहे, ते आपण जाणून घेणार आहोत. तर देशामध्ये ज्या पद्धतीनं अवयवदानाची प्रतीक्षा आहे, एक डॉक्टर म्हणून आपण कसं पाहताय, देशातली नेमकी परिस्थिती काय आहे?
सर्वप्रथम मी कोकण दर्पण आणि संजय महाडिक यांचा आभारी आहे आणि हे फार उपयुक्त आणि फार इम्पॉर्टंट असा हा एक प्रश्न संजय महाडिक यांनी विचारलेला आहे आणि त्यावर आम्ही जी ही चळवळ आज केलेली आहे ती माझ्या पत्नी कैलासवासी सौ अनिता तारळेकर फाउंडेशनच्या तर्फे आम्ही ही जी थोडक्यात एक छोटी चळवळ जी आम्ही आता आज चालू केलेली आहे, या चळवळीला कोकण दर्पण आणि त्या अनुषंगाने कोकण दर्पणचे अनेक परिवार आणि जुडलेले परिवार आणि व्यापारी मित्र, डॉक्टर्स हे या चळवळीमध्ये भाग घेतलेले आहे. आणि या चळवळीच्या निमित्ताने आणि या प्रश्नाच्या उत्तराच्या दिशेने मी आता थोडं पाऊल पुढे टाकतो. तर आज देशामध्ये अवयव प्रत्यारोपण करणारी जी यंत्रणा आहे ही फार थोडी कमी प्रमाणामध्ये आहे किंवा याच्यामध्ये ज्या प्रमाणामध्ये आपली जी लोकसंख्या आहे आणि या लोकसंख्येत ज्या पद्धतीनं लोकांना प्रत्यारोपणची गरज लागते, त्या प्रत्यारोपण करणाऱ्या लोकांची जी गरज जी आहे ती श्रीमंत आणि गरीब अशा या दोन्ही व्यक्तींना या अवयव ची आवश्यकता लागते. असे प्रत्यारोपण करणारी जी शस्त्रक्रिया करणारी हॉस्पिटल्स म्हणा किंवा मोठे मोठे इन्स्टिट्यूट्स म्हणा किंवा गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूट अशी पण आहेत, पण त्यांचे पूर्ण अजून पूर्ण प्रमाणामध्ये त्या ॲक्टिवली काम करत नाही आहेत आणि जे काय काम होत आहे ते फार तोडकं आहे. म्हणजे असं माझं स्वतःचं मत आहे, पण हे व्हॅरिएबल आहे, म्हणजे मला जेवढी माहिती त्याच्यावरून दिसत आहे. आणि अशा पद्धतीनं बऱ्याच अवयवाचं जे अवयवदान आपल्याकडून होऊ शकतं, त्यासाठी अवयवदानासाठी लागणारी जी यंत्रणा आहे किंवा आपण म्हणू की रिट्रायवल करणारे जे डॉक्टर असतात, अवयवदान कशा पद्धतीनं करायला पाहिजे, त्याच्यासाठी कुणी मदत केली पाहिजे, कुणी कुठला व्यक्ती अवयवदान करू शकतो, कुठल्या वेळेला तो करू शकतो, अशा अनेक गोष्टींची माहिती जी सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत अजून गेली, तर ही एक माहिती लोकांच्यापर्यंत पोचण्यासाठी आम्ही एक ही या पद्धतीची चळवळ कोकण दर्पणच्या माध्यमातून आणि तारळेकर फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही एक छोटी चळवळी चालू करत आहोत. 15 फेब्रुवारीला ही चळवळीचं साधारण <clears throat> उगमस्थान होणार आहे. त्या दिवसापासून आम्ही ही चळवळ पुढे जोपर्यंत आम्ही आहोत तोपर्यंत ही कंटिन्यू करू अशी माझी भावना आहे. चळवळीमध्ये सर्व समाजानं त्याच्यामध्ये भाग घेणं जरुरीच आहे. समाजाच्या अनेक प्रश्न असतील, त्या प्रश्नाची उत्तर देण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि या व्यतिरिक्त जे गव्हर्मेंट काम करत आहे यांना आम्ही एक थोडा बहुत हातभार याच्यामधून लावता येतोय का, असं आमचं मत आहे. याच्यामध्ये आमचा हा प्रामाणिक प्रयत्न असेल की सर्वच लोकांचे आम्ही काय दुःख कदाचित काढू शकणार नाही किंवा दुःखातून त्यांना बाहेर काढू शकणार नाही, पण 50 पेशंटनी जरी समजा फोन केला आणि आम्ही त्यात 2 लोकांना जरी मदत केली तरी आम्ही म्हणू की आमची चळवळ ही सार्थक झाली. अशा पद्धतीचा आमचा हा प्रयत्न आहे आणि हा प्रयत्न थोडक्यातच यशस्वी होईल अशी आमची स्वतःची भावना आहे.
साधारणतः सर आपण पाहिलं की अवयवदान नेमकं कोण करू शकतं, कोणकोणते अवयवदान आपण करू शकतो, साधारणतः ह्याबद्दल काय माहिती
हां, तर हा एक अतिशय उत्कृष्ट प्रश्न आहे. कुठल्या पद्धतीचं अवयवदान करू शकतो. आता तुम्ही जर म्हणजे डोक्यापासून जर घेतला तर अवयवदान हे स्किन, डोळा, आपण जे डोळ्याचं पटल आहे, त्याच्यानंतर तुम्ही जर खाली आला तर लंग्स आहे, लिव्हर आहे, किडनी आहे, असे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही जे अवयव आहेत ते मृत व्यक्तीचे आणि जे नॉर्मल व्यक्तीपासून म्हणजे जो जीवित व्यक्ती आहे तो आणि मृत व्यक्ती अशा दोघांच्याकडून पण हे अवयव हे दान करू शकतात. यासाठी लागणारा अनेक प्रकारचा वेगवेगळा सेटअप किंवा वेगवेगळे रिट्रायवल सर्जन्स किंवा वेगवेगळे रिट्रायवल डॉक्टर हे त्याच्यासाठी उपयुक्त असतात.
साधारणतः पाहिलं आपण सध्या देशामध्ये कोणकोणत्या ठिकाणी अवयवदानाचं प्रत्यारोपणाचं कार्य काम होतं आणि महाराष्ट्रामध्ये आपण जर तसं पाहिलं तर ते फार प्रमाणात कमी प्रमाणात आहे, त्याच्यामुळे आपण ही मुवमेंट सुरू केलेली आहे. तर त्याबद्दल लोकांना काय माहिती
आहे? तर साधारणपणे महाराष्ट्रातल्या जनजीवन जे आहे, हे जनजीवन जे आहे आणि या महाराष्ट्रातल्या जनजीवनाबरोबर मेडिकली महाराष्ट्रातली जी बहुतांश जी व्यक्ती आहेत ह्या थोड्याशा मी म्हणेन की एज्युकेटेड नाही आहेत आणि त्याच्यामुळे कुठेतरी अवयवदानाचं जे दान जे म्हणतो आपण, जे सर्वश्रेष्ठ दान आहे, <clears throat> रक्त, जसं आपण ब्लड डोनेशन हे सर्वत्र सर्वश्रेष्ठ म्हणतो, तसं हे अवयवदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. हे दान तुम्ही जीवित असताना तुमच्या जवळच्या व्यक्तीसाठी किडनी, लिव्हर देऊ शकता, तर मृत झाल्यावर सुद्धा तुम्ही तुमचं लंग आहे तुम्ही देऊ शकता. तर या प्रकारची जी चळवळी बऱ्याचशा लोकांना कल्पना नाही आहे आणि कल्पना नसल्यामुळे ज्यांना जे लोक प्रतीक्षेत आहेत, हृदयाच्या प्रत्यारोपणासाठी प्रतीक्षेत आहेत, फुफ्फुसाच्या प्रत्यारोपणासाठी प्रतीक्षेत आहेत, किडनीच्या प्रत्यारोपणासाठी प्रतीक्षेत आहेत, त्या प्रतीक्षेमुळे या लोकांना हे अवयव म्हणजे लोकांच्याकडे पैसा असून सुद्धा कदाचित अवयव मिळत नाही, अशी ही परिस्थिती आता उद्भवलेली असल्यामुळे आम्हाला या चळवळीमध्ये थोडंसं लक्ष घालण्याची अशी इच्छा झालेली आहे.
नक्कीच सर, आपण 15 फेब्रुवारी 2025 पासून ह्या चळवळीला, या वैद्यकीय चळवळीला आपण सुरुवात केली आहे. डॉक्टर अनिता तारळेकर फाउंडेशन ही कशा पद्धतीने काम करणार आहे, सरकारसोबत कशा पद्धतीने संलग्न राहून किंवा ज्या ज्या प्रशासकीय यंत्रणा असतील, महापालिका असतील, तर ते कशा पद्धतीने कार्य करणार आहेत, काय सांगाल?
यामध्ये आता आम्ही या आमच्या अनिता तारळेकर फाउंडेशनतर्फे आम्ही अशी एक हेल्पलाईन थोडीशी थोडक्यामध्ये, त्या हेल्पलाईनमध्ये कुठल्या प्रकारचं प्रत्यारोपण कुठं होऊ शकतं, कारण साधारण त्याला लागणारा समजा खर्च काय असू शकतो, सरकारी यंत्रणेमध्ये कुठे होऊ शकतो आणि सामाजिक ज्या संस्था आहेत ज्या आर्थिक मदत प्रोव्हाइड करू शकतात, अशा पद्धतीच्या काही संस्था आहेत त्या कुठून देऊ शकतात, म्हणजे कुठून मदत तुम्ही आणू शकता, अशा प्रकारची काही जी माहिती आहे ती आम्ही थोड्याच दिवसामध्ये आमच्या वेबसाईटवर तुम्हाला दिसू शकेल. या व्यतिरिक्त आम्ही काही फायनान्शियली कोणाला समजा फार मोठा नाही, पण आम्ही एक खारीचा वाटा म्हणून छोटी मोठी काही मदत आमच्या या फाउंडेशनतर्फे, आमच्या मॅडमच्या फाउंडेशनतर्फे आम्ही करू शकू का, ही पण आमची एक मोठी भावना आहे. आणि जी काय असेल तर त्या ह्याच्यातनं या चळवळीला थोडासा एक वेग मिळू शकेल.
परंतु ज्या पद्धतीने ही प्रत्यारोपणाची प्रक्रिया क्लिष्ट आहे, खर्चिक आहे, भारत सरकारनं किंवा महाराष्ट्र सरकारने ह्यामध्ये थोडासा काहीतरी पुढाकार पण घेतला पाहिजे, जेणेकरून महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचं वैद्यकीय किंवा जे हेल्थ सबलीकरण, सशक्तीकरण होईल, असे एक डॉक्टर म्हणून आपल्याला कसं वाटतंय, काय होईल?
हां, म्हणजे <clears throat> काही ज्या क्लिष्ट ज्या आहेत, म्हणजे हार्ट प्रत्यारोपण आहे किंवा लंगचं प्रत्यारोपण आहे, अशा प्रकारच्या ज्या थोड्याशा ट्रान्सप्लांट ज्या प्रक्रिया आहेत ह्या थोड्या मुंबईमध्ये वगैरे थोड्या कमी प्रमाणात. त्याचं मुख्य कारण आहे की त्यासाठी लागणारा जो डोनर वर्ग आहे तो इथे अवेलेबल नाही. डॉक्टर्स खूप तज्ज्ञ आहेत, डॉक्टरांचे आपल्याकडची इस्पितळेही खूप अत्याधुनिक आहेत आणि हे सगळं करू शकू आपण, करू शकता येतं. पण प्रॉब्लेम इथेच आहे की डोनरची जी कमतरता जी महाराष्ट्रामध्ये भासते, ती डोनरची कमतरता कुठेतरी कमी आहे आणि ह्याच्यातच अवेअरनेस व्हावा, जनजागृती ही डोनरसाठी आवश्यक आहे. म्हणजे माणूस मृत झाल्यानंतर पण डोनेट ऑर्गन करता येतो का, याचं बऱ्याच लोकांना नॉलेजच नसल्यामुळे लोक त्याचा विचार करत नाही आहेत आणि कशा पद्धतीचा माणूस डोनेट करू शकतो हे लोकांना बऱ्यापैकी माहिती नाही. तर यासाठी आमचा जो काही पॅरामेडिक स्टाफ असतो, नर्सेस असतात, लॅब टेक्निशियन्स असतात किंवा डॉक्टर्स असतात, रेसिडेंट डॉक्टर्स असतात, RMOs असतात आणि कन्सल्टंट आणि सुपर स्पेशालिटी लेवलचे जे डॉक्टर्स आहेत, ह्या डॉक्टर्सनी ह्या प्रकारचे ज्या या प्रकारच्या डोनेशन ड्राईव्हमध्ये सहभाग घेणं आवश्यक आहे. हॉस्पिटलमध्ये ऑर्गन डोनेशनसाठी पत्रकं लावणं गरजेचं आहे. ऑर्गन डोनेशनच्या ड्राईव्हमध्ये जर सहभाग व्हायचा असेल तर तिथेच लोकांना प्रत्येक हॉस्पिटलमध्ये ऑर्गन डोनेशनसाठी आवश्यक असणारे काही फलक किंवा माहिती उपलब्ध करणारे फोन नंबर हे सगळं तिथे लावणं फार गरजेचं वाटतंय. त्याच्याकरून तुम्ही त्याच व्यतिरिक्त काही काही बस स्टेशन्स असतील, रेल्वे स्टेशन्स असतील, तर तिथे तुम्ही प्रामुख्याने आपण एखाद्या जी ॲडव्हर्टाइजमेंट असेल तर समजा आता CST blood station आहे किंवा <clears throat> Vashi Nerul आहे, तर रेल्वे स्टेशन्स आहेत, बस स्टँड्स आहेत, रेल्वे स्टेशन्स आहेत, अशा ठिकाणी तुम्ही फलक लावून ऑर्गन डोनेशनच्या बाबतीमध्ये छोटी बहुत माहिती तुम्ही जरूर लोकांपर्यंत पोहोचू शकता आणि हे गव्हर्नमेंटला शक्य आहे आणि त्याच्यातून ऑर्गन डोनर करणारे लोक वाढतील आणि ऑर्गन डोनर करणारे लोक वाढतील तर प्रत्यारोपण करण्याचं पण प्रमाण वाढेल. प्रत्यारोपण करण्याचं प्रमाण वाढेल तसं कॉस्टिंग जे आहे ते ऑटोमॅटिकली कमी होईल. आज कॉस्टिंग हा मोठा म्हणजे आर्थिक पेच हा जो ऑर्गनसाठी फार अवघड झालेला आहे आणि हा आर्थिक पेच जर कसा सोडून काढायचा असेल तर जास्तीत जास्त प्रत्यारोपणाच्या केसेस व्हायला पाहिजे, तर आर्थिक सुद्धा म्हणजे प्रमाण म्हणजे आर्थिक लाभ जो हॉस्पिटलचा तो त्याप्रमाणे होत राहील आणि इकडे पेशंट जास्त होतील तर एका पेशंट मागे साधारण आर्थिक जी जबाब म्हणजे खर्च आहे तो मात्र कमी होऊ शकतो. त्याच्यासाठी थोडासा ऑर्गन डोनेशनचा व्हॉल्यूम आपल्याला वाढवावा लागेल.
नक्कीच सर, ह्या डॉक्टर अनिता तारळेकर फाउंडेशनच्या ह्या मध्ये लोकांनी उत्स्फूर्तपणे सहभागी झालं पाहिजे, ह्यासाठी आपण काय आवाहन कराल?
येस. हां, मी आता सर्व जनतेस, सामाजिक संस्थेत आपले माझे मित्र असतील, कलिग आहेत, वैद्यकीय क्षेत्रातले असू द्या, आणि नॉन वैद्यकीय क्षेत्रातले असू द्या, या याच्यामध्ये ज्या ज्या लोकांना ऑर्गन डोनेशन करायचं असेल अशा लोकांसाठी काही फॉर्म्स असतात, जसे आपल्या ड्रायव्हिंग लायसन्सवर लिहिलेलं असतं आणि गव्हर्मेंटचा ड्राईव्ह पण आहे, याच्यामध्ये आपण फॉर्म भरून आपण ऑर्गन डोनेट करणार आहोत याची इच्छा तुम्ही व्यक्त करणं गरजेचं आहे. आणि त्याप्रमाणे तुम्ही याचे एनरोलमेंट गव्हर्मेंटच्या ज्या साईट्स आहेत त्याच्यावर तुम्ही करून घेतलं पाहिजे. आणि आपण मेल्यानंतर पण कसं जगू किंवा आपला एखादा अवयव कसा जगू शकेल याच्याकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे, जेणेकरून तुम्ही एका व्यक्तीला जीवनदान देताय आणि हे जीवनदान म्हणजे तुमचं 10% असेल आणि त्या व्यक्तीचं 90%, याच्यामध्ये सुद्धा तुमचे जे नातेवाईक बघू शकतील की बाबा या व्यक्तीमध्ये आपला माणूस अजूनही 10% जिवंत आहे. तर अशा प्रकारचं काहीतरी लोकांनी या याच्यामध्ये भाग घेणं गरजेचं आहे. आणि या चळवळीत भाग घेणं म्हणजे मेडिकली वैद्यकीय शास्त्राच्या हिशोबाने तुम्ही तयार व्हा की आता आपल्याला ऑर्गन डोनेशनसुद्धा करू शकतो आणि ऑर्गन डोनेशन करण्यासाठी लागणारी सर्व यंत्रणा आता बहुतेक सगळीकडे उपलब्ध आहे आणि त्याचा सर्व लोकांनी ॲक्च्युली आणि एक चांगलं कृत्य मेल्यानंतर पण तुम्ही करू शकता त्याचं एक भान ठेवावं आणि जेणेकरून आपण एखाद्या व्यक्तीला जीवनदान द्याल याच्यामध्येच आता सध्या धन्यता वाटते मला.
धन्यवाद. हे होते डॉक्टर संजय तारळेकर सर, जे सिनियर कार्डिओलॉजिस्ट आहेत, शुश्रूषा हार्ट केअर ग्रुपचे मेडिकल डायरेक्टर आहेत. डॉक्टर अनिता तारळेकर सामाजिक संस्थेचे चेअरमन आहेत. डॉक्टर अनिता तारळेकर सामाजिक संस्थेच्या माध्यमातून समाजामध्ये अवयवदानाचं किंवा प्रत्यारोपण आपण ज्याला ज्याला म्हणतो याची जनजागृती करण्याची एक मोठी चळवळ त्यांनी उभी राहिली आहे. समाजाच्या स्वास्थ्यासाठी हे पाऊल अतिशय महत्वाचं आहे. पहा, दोन श्वासातलं अंतर म्हणजे जीवन. दुसरा श्वास, हृदयाचा दुसरा ठोका जर पडला नाही तर आपला मृत्यू आहे आणि प्रत्येकाला मृत्यू हा अटळ आहे. त्याच्यामुळे आपल्या आयुष्यात जर आपण एखाद्याचं जीवन वाचू शकतो, आपल्या मृत्यूनंतर वाचू शकतो, तर हे पुण्य काम, जसं रक्तदान हे एक श्रेष्ठदान आहे, तसं अवयवदान हे श्रेष्ठदान आहे. आपल्या मृत्यूनंतर देखील आपण एखाद्या शरीरामध्ये जिवंत राहू शकतो. ही मोठी चळवळ संपूर्ण देशामध्ये सुरू करून, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू चालू करून या चळवळीला आणखी गती देण्याचं कार्य आपण सर्वांनी करूयात. आणि डॉक्टर अनिता तारळेकर सामाजिक संस्थेच्या माध्यमातून सुरू झालेले हे कार्य, डॉक्टर संजय तारळेकर सरांनी सुरू केलेली ह्या मुवमेंटला, ह्या चळवळीला आपण आणखी गती देऊयात, योगदान देऊयात असं मला वाटतं. धन्यवाद सर, आपल्या ह्या चळवळीला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.